Jalna महानगरपालिका निवडणुकांच्या पार्श्वभूमीवर खासदार kalyan kale यांच्या मार्गदर्शनाखाली शेख इर्शाद यांच्या निवासस्थानी आढावा बैठक संपन्न. आगामी Jalna महानगरपालिका निवडणुकांच्या पार्श्वभूमीवर खासदार kalyan kale यांच्या मार्गदर्शनाखाली काँग्रेसचे सरचिटणीस शेख इर्शाद यांच्या निवासस्थानी आढावा बैठक पार पडली. या बैठकीस पक्षाचे प्रदेश उपाध्यक्ष कल्याण दडे, राजेंद्र राग, जिल्हाध्यक्ष राजाभाऊ देशमुख, शहर अध्यक्ष अतिक खान, सेवादलचे जिल्हाध्यक्ष शेख इब्राहिम, महिला काँग्रेसचे अध्यक्ष नंदा पवार यांच्यासह पदाधिकारी, कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते. या बैठकीत निवडणुकीच्या तयारीचा सर्व सविस्तर आढावा घेण्यात आला. संघटनात्मक बळकटी, प्रचाराची दिशा, बूथ पातळीवरील नियोजन, कार्यकर्त्यांची जबाबदारी याबाबत मार्गदर्शन करण्यात आले. खासदार काळे यांनी यावेळी कार्यकर्त्यांना जनतेच्या प्रश्नावर लक्ष केंद्रित करून निवडणुकीत सक्रिय सहभाग घेण्याचे आवाहन केले आहे. यावेळी पक्षाच्या कार्यकर्त्यांनी विविध प्रश्न मांडले असून त्यावर तातडीने कारवाई करण्याचे आश्वासन देण्यात आले. आगामी निवडणूक स्थानिक पातळीवर महत्त्वाची असून कार्यकर्त्याच्या एकजुटीतून यश निश्चित असल्याचा विश्वास खासदार काळे यांनी व्यक्त केला आहे.